नमस्कार मित्रांनो, maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषदची जी अवजारेची योजना आहे, ती अवजारेची योजना आत्ताच जाहीर झाली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद उपकर योजना 2025-26 या नावाने आपण त्या योजनेला ओळखतो. तर त्याचप्रमाणे त्यामध्ये 3 अवजारे आपल्याला मिळणार आहे. 50% अनुदानावर 50 HP tractor. 50 HP ट्रॅक्टरसाठी आपल्याला 50% अनुदान त्यांनी जाहीर केलं आहे, पण त्यांची 1 लाखापर्यंतही मर्यादा आहे. 1 लाखाच्या वरती ते अनुदान देत नाही. तुम्ही 6 लाखाचं जरी ट्रॅक्टर घेतलं तरी 50% हिशोबाने 3 लाख रुपये होतात, पण 3 लाख रुपये गव्हर्नमेंट त्यासाठी अनुदान देत नाही. या उपकर योजनेमध्ये तुम्हाला 1 लाखापर्यंत अनुदान दिले जाते. तुम्ही 3 लाखाचं घ्या किंवा 2 लाखाचं घ्या किंवा 6 लाखाचं घ्या, तरी सुद्धा तुम्हाला 1 लाखापर्यंत अनुदान या 50 HP ट्रॅक्टरसाठी तुम्हाला दिलं जातं. त्यामध्ये दुसरा अवजार म्हणजे मित्रांनो ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र. जे पेरणी यंत्र आहे मित्रांनो, पेरणी यंत्रासाठी 50% अनुदानाची मर्यादा त्यांनी जाहीर केली आहे. पण 50% मर्यादेमध्ये पण तुम्हाला 20,000 ते अनुदान देतात. जसं की तुम्ही 60,000चं जरी पेरणी यंत्र घेतलं किंवा पलटी नांगर घेतला, दोन्हीपैकी एक तुम्हाला घ्यावं लागतं. जरी तुम्ही 50,000चं जरी घेतलं तरी ते जी उपकर योजना आहे त्यामध्ये तुम्हाला 20,000 रुपयेचं अनुदान भेटणार. तुम्ही 40,000चं घेतलं तरी सुद्धा 20,000 रुपये अनुदान भेटणार. पण जर तुम्ही 30,000चं घेतलं तर तुम्हाला त्यामध्ये 15,000 रुपये अनुदान मिळणार. म्हणजे 50%च्या हिशोबाने ते अनुदान तुम्हाला मिळणार. त्यामध्ये तिसरा अवजार म्हणजे रोटाव्हेटर. ट्रॅक्टर चलित जे रोटाव्हेटर आहे ते, त्यासाठी तुम्हाला पण 50% अनुदान उपकर योजनेमध्ये डिक्लेअर केलं आहे. पण 50% अनुदान कसं मिळणार त्यामध्ये सुद्धा त्यांनी एक मर्यादा ठरवली आहे. ती 35,000ची त्यांनी मर्यादा त्यामध्ये ठरवलेली आहे. तुम्ही जास्तीचं जरी घेतलं तरी सुद्धा तुम्हाला 35,000 पर्यंत अनुदान 50% ते उपकर योजनेमध्ये मिळणार आहे. आता त्यासाठी अटी कोणकोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखाच्या आतमध्ये असावे, 1.5 लाखाच्या वर नसू नये. व त्यासाठी तहसीलदार यांचे जे उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते बंधनकारक केलेले आहे. आणि मागणी केलेल्या अवजारा यंत्राच्या कुटुंबात यापूर्वी कोणीही शासकीय योजनेतून लाभ घेतलेला नसावा, ही एक दुसरी अट त्यासाठी त्यांनी दिलेली आहे. तिसरी अट अशी आहे की मंजूर झालेले अवजार यंत्र तुम्हाला डीबीटी द्वारे खरेदी करावं लागेल, कारण तुम्ही ते कॅशमध्ये खरेदी करू शकत नाही. तुम्हाला तिचे डीबीटी द्वारेच पेमेंट करावं लागेल. ते एक तर चेकद्वारे, RTGS द्वारे अशा प्रकारे तुम्ही ती पेमेंट करू शकता. आणि एक चौथी अट अशी त्यांनी दिलेली आहे की पूर्वसंमती मिळाल्यानंतर, पूर्वसंमती तुम्हाला मिळाली, तुमच्या ड्रॉ मध्ये नंबर लागला, पूर्वसंमती मिळाली, त्या विहित ज्या मुदतीच्या आत जर तुम्ही ते खरेदी केलं नाही तर तुमची ती पूर्वसंमती रद्द केली जाईल. सदर अर्जाद्वारे तयार होणारी पात्रता निवड यादी ही दिनांक 31/3/2026 या रोजी आपोआप रद्द होईल. त्याच्या अगोदर जर तुम्ही तो प्रकल्प राबवला नाही तर. केंद्र व राज्य शासनाची अधिकृत सक्षम तपासणी संस्थांनी यंत्र याची ते जिम्मेदारी घेणार नाही, कारण आपण स्वतः तो आपल्या जिम्मेदारीवरती ते अवजार आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. त्यासाठी जे गव्हर्नमेंट रजिस्टर जो टेस्ट रिपोर्ट आहे, त्यांचा जे टॅक्स इनव्हॉइस आहे ती आपल्याला ओरिजिनल लागणार आहे. आणि त्यासाठी मित्रांनो आवश्यक कागदपत्रे जी आहे ती कोणकोणती लागणार आहे ती आपण यामध्ये बघणार आहोत. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला लाभार्थीच्या नावे सातबारा 8 ह्या दोन गोष्टी असणं आवश्यक आहे. सातबारा असलं तर 8 असणारच, पण दुसरं एक उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारानंतर 2 नंबरला आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि उत्पन्न प्रमाणपत्र ते सुद्धा 1.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. ती 40, 50, 1 लाख, 1.5 लाख, 1,40,000 अशा दरम्यानही चालतं, पण 1,50,000च्या वरती ते उत्पन्न प्रमाणपत्र असू नये. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड हे सर्वांकडेच आहे. बँक पासबुक, बँक पासबुक हे सर्वांकडेच आहे. फक्त त्यामध्ये आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र जर तुम्ही काढलेलं नसलं तर तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र काढणं हे आवश्यक आहे. व एखादा व्यक्ती जर अपंग असल्यास त्यांना त्यामध्ये सवलत आहे. तर एका अपंग जर असले तुम्ही त्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र लावू शकता. आणि अर्जदाराचे ज्यावेळेस तुम्हाला हे अवजारे जर घ्यायचे असल्यास अवजारासाठी तुम्हाला ट्रॅक्टरचे RC book आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्यासाठी RC बुकची मर्यादा नाही, पण तुम्हाला जर पेरणी यंत्र, रोटावेटर किंवा पलटी नांगर या 3 अवजारापैकी जर घ्यायचे असेल तर तुम्हाला RC book हे आवश्यक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने पूर्ण फाईल बंच तयार करून पंचायत समिती कार्यालय किंवा जिल्हा परिषद कार्यालय या दोन ठिकाणी, दोन्हीपैकी एका ठिकाणी द्यायचा आहे. व अर्ज सादर करायचा जो अंतिम दिनांक आहे तो 16/9/2025 आहे. अर्ज तुम्ही पंचायत समिती कार्यालयातही जमा करू शकता, कारण पंचायत समिती कार्यालयामार्फतच ते जे अर्ज आहे ते जिल्हा परिषदेकडे जातात आणि जिल्हा परिषदेमध्ये ती जे तारीख देईल त्या तारखेला तुमचा ड्रॉ पद्धतीने निवड केल्या जाईल. तुम्ही जर 16 तारखेच्या नंतर जर गेले तर तुमचा अर्ज हा स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे 16/9/2025 या तारखेच्या आतच मित्रांनो सर्वांनी अर्ज करायचा आहे. व या उपकर योजना जी आहे जिल्हा परिषदेची उपकर योजना 2025-26 या योजनेतून कृषी अवजारेचा तुम्ही सर्वांनी शेतकरी मित्रांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. maulionline या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद.